प्रत्येक घरात अभ्यास हा शब्द ऐकला की वातावरण कसं एकदम बदलून जातं, नाही का? मुलांचा अभ्यास घ्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं? त्यांना ओरडायचं, समजावून सांगायचं की अजून काही वेगळं करायचं? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. मुलांचा अभ्यास घेण्याची योग्य पद्धत कोणती आहे हेच आज आपण समजून घेणार आहोत. अनेक घरांमध्ये खरं तर अभ्यासाची वेळ झाली की सगळं वातावरणच बदलून जातं. अभ्यासाच्या नावाखाली काय होतं तर ओरडाओरड होते, मुलं रडतात आणि घरातल्या प्रत्येकावर एक प्रकारचा ताण येतो. हे चित्र खरं तर खूप कॉमन आहे, पण हे बदलायलाच हवं. पण एक चांगली गोष्ट सांगू का? जर आपण योग्य पद्धत वापरली ना आणि आपली मानसिकता थोडी बदलली तर हाच अभ्यास मुलांसाठी आणि हो आपल्यासाठी सुद्धा एकदम सोपा आणि आनंददायी होऊ शकतो. हो, खरंच सांगते आहे, शक्य आहे हे. तर मग आपला पहिला मुद्दा हाच आहे, अभ्यास म्हणजे तणाव की आनंद? आपल्याला हे समीकरण बदलायचे आहे. अभ्यासाला आनंददायी बनवायचं आहे. आता हे समीकरण बदलायचं तर कसं? याची सुरुवात होते आपल्या मानसिकतेपासून. आपल्याला एक योग्य मानसिकता ठेवावी लागेल. ती म्हणजे काय, तर मुलांवर दबाव नाही टाकायचा, त्यांना साथ द्यायची आहे. आणि हाच बदलाचा खरा पाया आहे. या दोन शब्दांमधला फरक खूप महत्त्वाचा आहे. बघा, एका बाजूला आहे दबाव आणि दुसऱ्या बाजूला आहे साथ. आता दबाव म्हणजे काय, तर फक्त मार्कांची आठवण करून देणं, सारखं तेच बोलणं. आणि साथ म्हणजे काय, तर मुलाला नक्की अडचण कुठे येत आहे हे समजून घेणं, त्याला मदत करणं. हा छोटासा फरक आहे ना, तोच सगळं काही बदलून टाकतो. आणि हे वाक्य, अरे देवा, हे वाक्य तर खूप आहे. अरे देवा, हे तर कितीतरी मुलांचा आत्मविश्वास घालवून टाकतं. तो बघ किती हुशार आहे आणि तू का नाही येत तसा? अशी तुलना करणं म्हणजे आपण नकळतपणे आपल्याच मुलाला कमी लेखत आहोत. हे लक्षात घ्यायला हवं की प्रत्येक मूल वेगळं असतं, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते. चला, मानसिकता तर योग्य झाली. आता पुढची स्टेप तर ही वेळेचं आणि जागेचं नियोजन, कारण यामुळेच अभ्यासात शिस्त आणि एकाग्रता म्हणजे कॉन्सन्ट्रेशन येतं. बघा, रोज एकाच वेळी अभ्यासाला बसायची सवय लागली ना तर खूप फायदा होतो. आता इथे बघा, लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी 20 ते 30 मिनिट अभ्यास आणि मग 5 ते 10 मिनिटाचा छोटा ब्रेक, ते एकदम परफेक्ट आहे. आणि जी मोठं मुलं आहेत त्यांच्यासाठी साधारण 45 मिनिट अभ्यास आणि 10 मिनिटाचा ब्रेक. असं केल्याने काय होतं तर त्यांचं कॉन्सन्ट्रेशन टिकून राहतं. आणि हा नियम सगळ्यात महत्त्वाचा. एकदा अभ्यासाची वेळ ठरली की त्यावेळेस घरातला TV आणि मुलांच्या हातातला मोबाईल बंद, दोन्हीसुद्धा बंद. यात अजिबात काही कॉम्प्रोमाइज नाही. अभ्यासासाठी घरात एक जागा फिक्स करायची आहे. म्हणजे कसं, ती जागा शांत असावी, स्वच्छ आणि शक्यतोवर टेबल खुर्चीवर बसून अभ्यास करायला हवा.
बेडवर झोपून अभ्यास करायला लागलं की काय होतं, आळस येतो, झोप येते आणि मग लक्ष लागत नाही. एक ठरलेली जागा असली ना की आपलं मनसुद्धा आपोआप अभ्यासासाठी तयार होतं. ओके, तर मग मानसिकता बदलली, वेळ आणि जागा पण ठरवली. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मुलांना शिकवायचं कसं? म्हणजे शिकवण्याची योग्य पद्धत तरी कोणती? इथे फक्त सोपी आणि प्रभावी अशी 2 स्टेपची पद्धत आहे. पहिली स्टेप, मुलांना आधी पूर्ण धडा एकदा शांतपणे वाचायला सांगा. काही बोलायचं नाही, फक्त वाचायला सांगा. आणि दुसरी स्टेप, धडा वाचून झाल्यानंतर त्यांना विचारा, बरं तुला काय समजलं, तुझ्या शब्दात सांग. बघा, असं केल्याने त्यांचा कॉन्सेप्ट क्लिअर होतात आणि खरा बदल इथेच होतो. हे पाठ कर असं सांगण्याऐवजी फक्त एक प्रश्न विचारा, बरं तुला काय समजलं? कारण एक गोष्ट लक्षात घ्या, पाठांतर किंवा रट्टा मारण्यापेक्षा कॉन्सेप्ट समजणं हे हजार पटीने जास्त महत्त्वाचं आहे. कारण हे समजलेलं असताना ते आयुष्यभर लक्षात राहतं. आणि आपण ज्या काही पद्धतींबद्दल बोलतो त्याच सगळ्यांचा पाया एकच आहे, मुलांना प्रेमाने शिकवा, भीतीने नाही. हाच शिकण्याचा खरा बेस आहे. आणि एक गोष्ट अगदी स्पष्टपणे सांगते, अभ्यास खेळताना ओरडणं किंवा मारहाण करणं हे अजिबात नाही. हे पूर्णपणे चुकीचं आहे. याने फायदा शून्य होतो, उलट नुकसानच जास्त होतं. का? कारण भीतीमुळे काय होतं, मुलांच्या मनात अभ्यासाबद्दल राग, एक प्रकारची चीड निर्माण होते. त्यांना अभ्यासच नकोसा वाटू लागतो आणि चूक चूक तर होणारच ना मुलांकडून. तेव्हा त्यांच्यावर ओरडण्याऐवजी त्यांना शांतपणे समजावून सांगा. म्हणून एक गोष्ट आपण सगळ्यांनी कायम लक्षात ठेवली पाहिजे, खरं शिकणं हे भीतीचं नसावं, ते होतं फक्त प्रेमाने आणि विश्वासाने. जेव्हा मुलांना सुरक्षित वाटतं तेव्हा त्यांना विश्वास वाटतो, तेव्हाच त्यांचं मन नवीन काहीतरी करायला शिकतं, तयार होत असतं. आता पुढच्या भागात आपण रिव्हिजन, होमवर्क आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलवर कंट्रोल कसा ठेवायचा यासारख्या विषयांवर बोलणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलांचे पहिले आणि सगळ्यात चांगले शिक्षक पालकच असतात. आपला एक छोटासा बदल त्यांच्या भविष्याला एक खूप सुंदर पॉझिटिव्ह दिशा देऊ शकतो. मुलांचा अभ्यासाचं टेन्शन ही तर जवळजवळ प्रत्येक घरातलं चित्र आहे, नाही का? गृहपाठ, परीक्षा जवळ आली की पालकांचा ताण वाढतोच. पण काळजी करू नका, या मोठ्या समस्येवर एक खूप साधं आणि सोपं उत्तर आहे. आणि हे उत्तर कुठे मोठमोठ्या क्लासमध्ये नाही, ते लपलं आहे आपल्याच घरात, आपल्या रोजच्या छोट्या छोट्या सवयींमध्ये. चला तर मग थेट मुद्द्याला येऊया. एक अशी सवय आहे जी खरंच जादूसारखं काम करते आणि ते म्हणजे शाळेत आज जे काही शिकवलेलं आहे त्याची उजळणी, त्याची रिव्हिजन करणं, आजच करून घेणं. आता बघा, दोन मार्ग आहेत आपल्यासमोर. एकीकडे आहे स्मार्ट मार्ग, रोज फक्त 15 मिनिट, आणि दुसरीकडे आहे तो ताणाचा मार्ग, म्हणजे आठवडाभर काही नाही आणि मग विकेंडला 2-2 तास मुलाला बसवणं. रोज थोडंसं करणं किती सोपं आणि प्रभावी आहे. सगळा अभ्यास एकत्र करणं किती तणावपूर्ण असू शकतो हे अगदी स्पष्ट आहे, नाही का? मग ही रोजची रिव्हिजन करायची कशी? कशीही अवघड नाही आहे. फक्त 3 सोप्या स्टेप्स आहेत. मुलांशी गप्पा मारताना सहज विचारा, बाळा आज काय शाळेत शिकवलं? मग त्यांना सांगा की तो धडा फक्त एकदा वाचून काढ आणि शेवटी त्यातूनच 2-3 सोपे प्रश्न विचारा. समजा इतिहासाचा धडा आहे तर सहज विचारा, अरे शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय बरं? बस एवढंच करायचं आहे. आणि ह्या एवढ्याशा सवयीने अहो फायदे खूप आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे मुलं शिकलेलं विसरत नाहीत. दुसरं, त्यांचा आत्मविश्वास इतका वाढतो ना. आणि तिसरं ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षेचं जे दडपण आहे ना ते जवळजवळ नाहीसं होतं. बरं, रिव्हिजनचं तर झालं, आता वळूया होमवर्ककडे. होमवर्कमध्ये मदत कशी करायची जेणेकरून मुलं स्वावलंबी बनतील हे पाहूया. आता काही गोष्टी आहेत ज्या होमवर्कच्या वेळी कटाक्षाने टाळायला हव्यात. सगळ्यात पहिलं, मुलांचा homework स्वतः लिहून देऊ नका, अजिबात नाही. दुसरं, प्रत्येक शब्दावर त्यांना टोकू नका, हे चुकलं ते बस असं सतत करू नका. आणि तिसरी सगळ्यात धोकादायक गोष्ट, एवढंसं कसं रे तुला येत नाही हे वाक्य विसरूनच जा, कारण हे एक वाक्य त्यांच्या मनात कायमचं घर करून बसतं की मी हुशार नाही आहे. मग काय करायचं? चूक झाली तर काय म्हणायचं? फक्त एक छोटंसं पण जादुई वाक्य, चल काही हरकत नाही, आपण पुन्हा एकदा बघूया. बघा, हे एक छोटंसं आणि वाक्य टीकेचा वाढ होणे ऐवजी नवीन संधी बनून जातं. आणि जर मुलं लहान असतील ना तर मग अभ्यास म्हणजे एक खेळच झाला पाहिजे. चला, अ अक्षरापासून आपल्या घरात काय काय वस्तू आहेत ते शोधूया, किंवा घरातल्या पाहिऱ्या किंवा असंच काहीतरी खेळणी मोजूयात. खेळातून शिकलेल्या लक्षात तर राहतच, पण मुलांच्या अभ्यासाची गोडी लागते. आता येऊया आपल्या सगळ्यांच्या घरातल्या सगळ्यात मोठ्या चॅलेंजकडे, मोबाईलवर. यावर नियंत्रण कसं ठेवायचं यासाठी काही सोपे नियम आहेत. नियम अगदी साधे आणि सरळ आहेत. अभ्यासाला बसण्याआधी मोबाईल नाही म्हणजे नाही. अभ्यास झाल्यावर थोड्या वेळाआधी जो वेळ ठरला आहे तेवढाच. आणि हो, रात्री झोपायच्या आधी तर मोबाईलची पूर्णपणे बंद करून ठेवायचा. पण यातला सगळ्यात महत्त्वाचा नियम माहिती आहे कोणता आहे? तो म्हणजे आपण स्वतः काय करतो. कारण मुलं आपण काय सांगतो ते नाही, आपण काय करतो ते बघतात. आपणच जेवताना मोबाईल बाजूला ठेवला तर त्यांना वेगळं सांगायची गरज पडणार नाही. आपलं उदाहरण हे सगळ्यात मोठं शिकवण आहे. आता आपण बोलणार आहोत त्या गोष्टींबद्दल जे अभ्यासाच्या, होमवर्कच्या, मोबाईलच्या या सगळ्यांच्या पलीकडची आहे आणि मौल्यवान आहे. किती वेळ?
फक्त 10 ते 15 मिनिट. हो, दिवसभरातून फक्त इतकाच वेळ. पण हा वेळ असा हवा ज्यात ना टीव्हीचा आवाज, ना मोबाईलचं नोटिफिकेशन, फक्त पालक आणि त्यांचं मूल. आणि लक्षात घ्या, ह्या वेळेत अभ्यासाबद्दल बोलायचं नाही आहे. त्यांच्याशीच गप्पा मारायच्या, त्यांच्या दिवसाविषयी विचारा. आज शाळेत काय धमाल केली, मित्रांसोबत भांडण झालं का, कशी मस्ती केली. त्यांचं ऐकून घ्या, त्यांच्या लहान सहान गोष्टींचं कौतुक करा. हेच ते क्षण आहेत जे तुमचं नातं घट्ट करतात. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मुलांचा अभ्यास घेण्यासाठी आपल्याला कुठल्या तरी विषयात तज्ज्ञ किंवा हुशार असण्याची गरज नसते. गरज असते ती फक्त तीन गोष्टींची: संयम, सातत्य आणि प्रेम. तर मग आजपासून एक छोटासा बदल करूया. घरात ओरडणं बंद, तुमच्या मुलांशी तुलना करणं बंद, फक्त रोजची रिव्हिजन आणि मुलांना समजून घेण्यावर लक्ष देऊया, बस. आणि जाता जाता एक प्रश्न, आज ऐकलेल्या या सगळ्या गोष्टींपैकी अशी कोणती एक गोष्ट आहे जी आजपासून आपण आपल्या घरात सुरू करणार आहोत? याचा विचार नक्की करा. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवे असल्यास कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.